पलटणची घटना अत्यंत दुर्दैवी आणि मनाला चटका लावणारी अशी घटना आहे की एका डॉक्टरने स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी संपवलं याची माहिती काही वेळापूर्वीच माझ्याकडे आली आणि या संदर्भात साताऱ्याचे एसपी पी तोशीजी यांच्याशी माझं बोलणं झालं आहे एफ आय आर नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे एवढंच नाही जे आरोपी आहेत त्यांनासुद्धा पकडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे एक आरोपी साताऱ्याच्या बाहेर आहे त्याला पकडण्यासाठी पोलिसांची टीम त्या ठिकाणी गेलेली आहे त्यामुळे कुठल्याही क्षणी दोन्ही आरोपी हे अटकेमध्ये असतील या संदर्भामध्ये मुलीने याआधी अशा पद्धतीचा मला त्रास होतो आहे अशी काही कंप्लेंट दिली होती का याचा याचासुद्धा आम्ही शोध घेतो आहे जर दिली असेल तर त्याच्यावर कारवाई का झाली नाही याचीसुद्धा माहिती घेतो आहे अशा घटनेमध्ये खरं तर मुलींना ज्यावेळेला त्रास होतो त्यावेळेला त्यांना मदत करण्यामध्ये जास्त समाधान मिळता आज मुलींनी स्वतःला संपवलं आहे मला या घटनेच्या माध्यमातून राज्यातल्या तमाम माझ्या बहिणींना माझ्या मुलींना मला सांगायचं आहे की स्वतःला संपवू नका तुम्हाला त्रास देणाऱ्या या नराधमांना शिक्षा व्हायला पाहिजे शासन तुमच्या सोबत आहे देवाभाऊनी तुमच्या सुरक्षेसाठी एकशे बारा नंबरची हेल्पलाईन सुद्धा त्या ठिकाणी ठेवलेली आहे ज्या वेळेला असा त्रास होतो त्यावेळेला स्वतःला संपवण्यापेक्षा जे आपल्याला त्रास देतात त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत पुन्हा एकदा हेच सांगते आहे की अशा पद्धतीचं टोकाचं पाऊल उचलण्यापूर्वी शासनाची मदत घ्या एकशे बाराची मदत घ्या खरं तर तुम्ही असताना तुम्हाला मदत करण्यामध्ये समाधान आहे अशा घटना जीवाला चटका लावणाऱ्या आहेत परंतु या घटनेमध्ये सुद्धा जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल लवकरात लवकर, लवकर हे आरोपी पकडले सुद्धा जातील धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र